Audio Jungle. Audio Jungle.
तुम्ही द्यावी यासाठीच ही कोपरा सभा आयोजित केलेली आहे. तेव्हा माझी सर्व पारगावकरांना नम्र विनंती आहे, किंवा औरंगपूर असेल, कावळ पिंपरी असेल, नंतर प्रत्येक गावचे एक एक म्हणजे प्रतिनिधी बोलणारच आहे, पण निमगाव असेल, शिरोली असेल, सुलतानपूर असेल, बोरी, जाधववाडी, खिलारी सरपंच साहेब तुम्हाला पण बोलायचंय दोन मिनिटं. तेव्हा सगळ्या गावांना माझी विनंती आहे की मी माझ्या गावामध्ये जसा या ठिकाणी समन्वय ठेवून जो विकास करायचा ध्यास घेतलेला आहे किंवा जो झालेला आहे, अजूनही काही कल्पना डोक्यामध्ये आहेत आमदार साहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून, ज्येष्ठांच्या माध्यमातून त्या आपण प्रत्यक्षात इथं उतरूयात. याच्यासाठी मी ही निवडणूक लढवीत आहे. तेव्हा सगळ्यांनी मला संधी द्यावी आणि पूर्ण गणामध्ये पारगावमध्ये जसं काही गोष्टी आपण मॉडेल म्हणून केल्या तसं पूर्ण गणामध्ये करण्याचा आपण प्रयत्न करू. मला तुम्ही संधी द्यावी अशी नम्र विनंती करतो. आणि वरती जिल्हा परिषदच्या उमेदवार ते आता त्यांचा परिचय सांगतीलच, त्यांनाही माझ्या बरोबरीनं कुठल्याही प्रकारचं म्हणजे भेदभाव न ठेवता किंवा आपल्या पारगाव असेल, कावळ पिंपरी असेल, औरंगपूर असेल, या गावांचा इतिहास आहे की त्यांनी पक्षासाठी भरभरून आतापर्यंत मतदान प्रकाशक दिलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता माझ्यापेक्षा कल्पनाताईंना दोन मतं त्या आपल्या गावांनी जास्त झाली पाहिजे अशी काळजी आपण घ्यावी, अशी त्यांना आपण शाश्वती देऊया. आणि आपल्या गावांची जी नावं आहेत तो आपल्या गावाला पक्षाने ज्या ज्यावेळेस संधी दिलेली आहे, सभापतींच्या माध्यमातून संधी दिली त्यावेळेस आपण त्याचं सोनं करून दाखवलेलं आहे. आणि आताही तेच सगळे आपले मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांच्या माध्यमातून सर्व गावांच्या सहकार्याने पूर्ण गणातल्या सर्व गावकऱ्यांना गावांना माझी विनंती आहे की आम्हाला सेवा करायची संधी द्या. एवढं बोलून मी थांबतो. येत्या सात तारखेला घड्याळाच्या पुढील बटन दाबून पंचायत समितीचा म्हणजे मतपत्रिकेवर माझा क्रमांक दोन आहे आणि जिल्हा परिषदच्या मतपत्रिकेवरती कल्पनाताईंचा क्रमांक एक आहे. आता नंतर मॉडेल तुम्हाला दाखवलं जाईल तिथं. तर घड्याळापुढील बटन दाबून दोन मतदान करून आम्हाला सेवा करायची संधी द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.